आम्हाला जाण आहे, काल एकादश आहे, आज बारस सोडायची. माता मावल्या, माझ्या आया बहिणी या ठिकाणी जेवण केलेलं नाही, परंतु तरी सुद्धा तुमचा एक 5 मिनिटाचा वेळ घेतो आणि हा आपला तुम्ही जाणून घ्या, थोडक्यातच आम्ही तुम्हाला सांगणार आहे. गेली 40 वर्ष झालं या ठिकाणी आपला कुकडीचा कॅनल झाला नाही आणि आज इथं आपल्याला पाणी आलेलं बी आहे वरच्या माथ्यावर. गेली 23 वर्ष झालं आपल्याला पाणी सुरू झालेलं आहे. कॅनलचं काम 81ला चालू झालं, 23 वर्ष झालं कुकडीचं पाणी यायला लागलं, परंतु आपल्याला थुटपूनचं पाणी येतं, म्हणजे कुठंतरी एका वड्या वगळ्याच्या कडक कोपऱ्याला येतं, ती पाणी आपल्याला पुरत नाही. म्हणून आम्ही तुमच्या सहकाऱ्यांना धरून, सगळ्यांना शेतकरी बांधवांना धरून आपण एक लढा उभा केलाय. तो तुमच्या आमच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. दैनंदिन सायंकाळी आणि सकाळी उठलं झोपीत की पहिलं काय लागत असेल तर ते पाणी लागत असेल, त्याची जाण फक्त माझ्या माता माऊलींना आहे. ह्यांच्या डोक्यावरची घागर जर खाली उतरायची असेल, ह्यांच्या शेतीला जर पाणी द्यायचं असेल, माझा प्रत्येक भाऊबंद या ठिकाणी पुण्या मुंबईला जगायला गेलेला आहे, त्यांना जर आपल्याला सुखसमाधानानं या ठिकाणी आणून जगवायचं असेल, भावी पिढीचे येणारी आपली जी लहान लहान छोटी मोठी मुलं आहेत ह्यांचा शिक्षणाचा धडा घ्यायचा असेल, ह्या सगळ्या जर गोष्टी करायच्या असत्या तर फक्त आणि फक्त आपल्याला सगळ्याला एकजूट तयार करावं लागते. आणि ते एकजूट कशी तयार केलेली आहे, प्रत्येक 40 गावातल्या सरपंचाने एक विडा उचलल्यानंतर त्यातच आपले प्रवीण बिनवडे हे सुद्धा आपल्यात आहेत. म्हणून हे 40 जणांनी एकच निर्णय घेतलेला आहे, ह्याला आधी गावं 15 जोडून आहेत, खाल्लं 55 गावं झालेले आहेत. फक्त आणि फक्त पाण्याचा विडा उचललेला आहे आणि पाण्याचा विडा शासनाकडून आपल्याला भांडून हक्कानं घ्यायचा आहे, तो कोणाच्या बापाचा नाही. आपल्या हक्काचं पाणी करमाळा तालुक्याचं 5.5 TMC पाणी कुठल्याही आतापत्र जमलं नाही, तिथं नेते लोक कमी पडले. आपण कोणाची नावं घेणार नाही, त्यांच्यावर टीका टिप्पणी करणार नाही, परंतु तुम्हाला सांगतो ही आपल्या हक्काचं 5.5 TMC पाणी महाराज आप्पा ह्याच्यावर सखोल अभ्यास केला आम्ही. तुमचा वेळ घेतो, मी दिलगिरी व्यक्त करतो, मी सुद्धा तुमच्यातलाच आहे. या ठिकाणी आप्पाला माहिती आहे, आप्पा म्हणले जरा मोहरा आला असता तर एक चाल म्हणला असता शहाजीराव, मी घेतलाच आहे, परंतु माझी तळमळ फक्त शेतकरी बांधवाचे निगडीत आणि शेतकऱ्याचा मुलगा म्हणून तुमच्यापाशी आलेलो आहे. मी तुमची मतं मागण्यासाठी आलेलो आहे भावांनो. डोळ्यात रक्त पाणी उतरतंय. कुठल्या राज्यकर्त्याच्या जीवावर बसू नका. आपलं फक्त शेतकऱ्यांनी उतरायचंय आणि आपलं हक्काचं पाणी एक जातीने आपण त्यांच्याकडून हक्काने भांडून घ्यायचंय, म्हणून आपण ह्या लढा उभा केलेला आहे. ही काय कोणाच्या ताटातलं हिसकून घेत नाही किंवा आपण खरकट्या पाण्याचा कोणाचं उचलून परमिशन घेत नाही. आपण एकच निर्णय घेतलाय, कुकडीचं पाणी उजनीत सोडा, उजनीहून पाणी उचला आणि आपली जी मोठी चारी झाली, पोंदवडी चारी आपल्या हद्दीत, त्या चारीपाशी सोडा आणि त्या चारीपाशी जर पाणी सोडलं तर भावांनो आपल्या करमाळा तालुक्यातलं एक इंच नाही, एक इंच जमीन तुम्हाला सांगतो ओलिता खाली येणार आहे, कुठं सुद्धा कोरडी राहणार नाही. ही मी महादेवाच्या समोर साक्षीने सांगतोय. परंतु आज आपण एक संघ असला तर होत नाही, तर होत नाही. म्हणून ह्याच्यासाठी तुमच्या आमच्या लेकराचं वैभव जर मोठं न्यायचं असलं तर आज बिनवडे सरने सांगितलंय आणि बिनवडे सर माझ्या अंजनगावमध्ये सुद्धा सर्व्हिसला जिल्हा परिषद शाळेला, हे सर करमाळ्यात आहे. मी काय वक्ता नेता वगैरे कुणी नाही, आमची 40 जणांची टीम आहे. आम्ही सगळ्यांनी 40 जणांनी राजकीय जोडे बाजूला ठेवून आम्ही या ठिकाणी लढा उभा केलेला आहे. कोण कुठल्या गावचा आहे, कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या गटाचा आहे, कुठल्या तटाचा आहे, अनेक पक्ष आहेत आपल्या करमाळा तालुक्यात आणि अनेक गट तट आहेत. ह्या गटातटाने आपल्या शेतकऱ्याच्या भावनेशी खेळून इथून पाठीमागं मताचा चोबा मागून आपल्या जीवावर निवडून येऊन तुम्हाला सांगतो, एका सुद्धा कुठल्या प्रतिनिधीने आपल्या जिव्हाळ्याचा प्रश्न उचलून धरला नाही. म्हणून आपण शेतकऱ्यांना हा विडा उचललेला आहे. आमच्या 40 जणांपैकी एक सुद्धा पुढारी नाही. सरपंच, उपसरपंच, विकास सेवा सोसायटीचे चेअरमन, त्यांचे संचालक सदस्य आणि गावातील संपूर्ण कौटुंबिक माणसं, शेतकरी बांधव ह्यांना धरून आपण हे नाव पुढे राडा चालवलेला आहे. आणि हा गाडा चालवत असताना तुमच्या आमच्या भावनेशी मुळीच खेळत नाही. माझ्या माता भगिनी या ठिकाणी पुण्याला, मुंबईला अनेक ठिकाणी जगणुकीसाठी गेलेले तिथवर खळवे भरण्यासाठी, आणि आपल्याकडे 25-25, 10-10, 20-20, 5-5, 30-30 एकर, 50-50 एकर जमिनी असून सुद्धा आपण त्या ठिकाणी जातो. पाठीचा झटका निघतो, रामानीचं काम करतोय. मित्रांनो, माझ्या त्यांच्या भावांच्या बायका धुणंभांडी करतात, ती खरकट आणून त्यांच्या पोटात अन्न घालतात आणि त्यांचं शिक्षण करतात. या माझ्या माता भवानीला जर माघारी बनवायचं असेल तर एकमेव आपल्याला उपाय राहिलेला आहे रिटेवाडी उपसा सिंचन. आणि म्हणून येणाऱ्या काळात उद्याच्या 11 तारखेला बहुसंख्य कार्यकर्त्यांनी, माता माऊल्यांनी भव्य दिव्य मोर्चा ह्या सरकारला जाग आणण्यासाठी, सरकारच्या चिंधड्या करण्यासाठी, आपल्या हक्काचं पाणी मागण्यासाठी करमाळा तालुका तहसील कार्यालय मोठा भव्य दिव्य मोर्चा निघणार आहे. त्या मोर्चात टोटली महिला पुरुषांनी, लहान थोर मंडळींनी त्या ठिकाणी हजर राहायचंय, एवढी मी तुम्हाला या ठिकाणी आश्वासन देतो. आणि तुम्ही या ठिकाणी आम्हाला बोलवलं, आमच्या व्यथा ऐकून घेतल्या, अजून लय व्यथा सांगायच्या तर वेळ झालेला आहे. तुम्हाला भूक लागली, मला भूक लागली, रात्रीचा दिवस करतोय, एक एक दिवस जेवत नाही, पण तुम्हाला पाणी पाजल्याशिवाय आमची 40 जणांची टीम राहणार नाही, एवढं आश्वासन देतो, आश्वासित करतो आणि महादेवाला स्मरून सांगतो, तुमच्या पाया पडतो, तुमच्या मध्ये लोटांगण घेतो. भावांनो, पाणी आणल्याशिवाय तुमचा सत्कार सुद्धा येणार नाही एवढं आमचं ठरलेलं आहे. कुणी जरी काय असलं तरी आपल्या भावांना माघारी बोलवायचंय, आपली शेती सुजलम सुफलम करायची, बागा तयार करायच्या, केळी लावायच्या, द्राक्षे लावायच्या, डाळिंब लावायचे, अनेक रूपाने आपल्याला कुणाचं त्या ठिकाणी धुणं धुवायची पाळी येणार नाही, ह्याची दक्षता घ्यायची. तुमचा वेळ न जास्त घेता उद्याच्याला तुम्ही येचाल आणि ह्यात सहभाग वाढवचाल अशी मी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आहे तर कॅनलला आपल्या पाणी येत नाही. उजनीमधून एक बोगदा तयार करून रिटेवाडीमध्ये टाकायचा आणि तो आपल्या कॅनलला पाणी आणायचा आहे. तर पाईपलाईनद्वारे आपल्या कॅनलमध्ये पाणी आणायचं आहे. आपल्याला जे कुकडीचं पाणी येतं ते पाणी सगळं आपलं कर्जत, श्रीगोंदा या भागामधून ते पाणी सगळं आपलं सोडलं जातं. ती लोकं त्याचा वापर करतात आणि आपल्याला पाणी येत नाही. तर शहाजी बापूंना माझी विनंती आहे की आमचं वंजारवाडी गाव तुमच्या पाठीमागं 1001% आहे. त्याबद्दल तुम्ही कुठल्याही मनामध्ये शंका आणू नका. आमचे सरपंच, ग्रामस्थ तुमच्या पाठीशी आहेत. हॅलो.
या ठिकाणी रिटेवाडी उपसा सिंचन योजनेच्या माहितीसाठी मी उभा राहिलेलो आहे आणि तुमचाही जेवायचा वेळ झालेला आहे, तर थोडासा उशीर झाला आहे, तर मी थोडक्यामध्ये तुम्हाला या योजनेबद्दलची माहिती देतो. या ठिकाणी आपण आपल्या हक्काचं 5.5 TMC पाणी जे कुकडीद्वारे आपल्याला मिळायला पाहिजे ते मिळत नाही आणि म्हणून आपण या ठिकाणी संघर्ष समितीची स्थापना केलेली आहे. त्याच्यामध्ये मी पोथरेगावचा सरपंच म्हणून त्यात समाविष्ट आहे. तर आपण या कुकडीच्या पाण्याबद्दलची थोडक्यात माहिती घेऊया. हे 22-23 वर्षापासून आपल्याला का मिळालं नाही? तर या ठिकाणी ते 250 किलोमीटरवरून पाणी येत असल्यामुळं आणि त्याचा एवढा लांबचा प्रवास असल्यामुळं या ठिकाणी पाणी आपल्याला अल्प प्रमाणामध्ये म्हणजे 5.5 TMCच्या ऐवजी अर्धा TMC सुद्धा मिळत नाही. त्यानंतर आपण मागणी केली, आपल्या नेत्यांनी सुद्धा मागणी केली की या ठिकाणी उजनीच्या पाण्यामध्ये कुकडीचं पाणी सोडा आणि आम्हाला त्या ठिकाणी रिटेवाडी उपसा सिंचन योजना कार्यान्वित करून आम्हाला पाणी द्या. परंतु या मागणीमध्ये सातत्य नसल्यामुळं आणि आपल्याला या लोकांकडून तेवढा पाठपुरावा न केला गेल्यामुळं त्या ठिकाणी आपल्याला त्यापासून वंचित राहावं लागलेलं आहे. आणि हे मी सिव्हिल इंजिनियर असल्यामुळं मी याच खात्यात नोकरी केलेली आहे, त्यामुळं आम्ही ही सर्व माहिती एकत्रित केल्यानंतर आमच्या लक्षात आलं की याच्याबद्दलचे जे पाठपुरावा आहे तो पुण्याच्या चीफ इंजिनियर ऑफिसपर्यंतच राहिलेला आहे. तो मुंबईला मंत्रालयामध्ये या स्तरापर्यंत तो गेलाच नाही आणि त्यामुळं आपल्याला ह्या पाण्यापासून वंचित राहावं लागलेलं आहे. तुम्ही जर पाहिलं आपलं 5.5 TMCचं आणि 2 TMC जे आपल्याला दहिगाव उपसा सिंचन योजनेला पाणी मिळालं, त्या 2 TMC मध्ये 35 गावं बागायत झालेली आहेत आणि आपल्याला 5.5 TMC मध्ये आपली 65 गावं बागायत करणं कुठल्याही प्रकारची काळजीचं कारण नाहीये. या 100% सर्व गावांना म्हणजे आता मग जे शहाजी मानेंनी सांगितलं की आपल्या तालुक्यातली 1 इंच सुद्धा जमीन बागायत राहिल्याशिवाय, बागायत झाल्याशिवाय राहणार नाही, हे सत्य आहे. आणि हे आम्ही सगळे कागदपत्र तपासणी केलेली आहे. तुम्हाला मी काही हे असंच राजकीय माणसासारखं सांगत नाही की आम्ही सगळं जाऊन पाहिलंय, त्याची पत्र पाहिलेत, त्याचे इस्टिमेट पाहिलंय, त्याची कागदपत्र पाहिलेत आणि ही योजना एवढी स्वस्त आहे, एवढी कमी किमतीची आहे की मला वाटतं भारतामध्ये अशा प्रकारची एवढी स्वस्त योजना कुठेच नसेल. हे फक्त 400 कोटीची योजना आहे. 400 कोटी रुपयामध्ये पाईपलाईन 20 किलोमीटर आणायची आहे आणि त्याच्यानंतरचे हजारो कोटीचे कॅनल आणि चारे सगळे तयार आहेत. तेव्हा पाणी फक्त आणून तिथं टाकायचंय, दुसरं काहीच करायची गरज नाही. आणि याच्यामध्ये आपण एक विचार केला तर कुकडीचं पाणी आणणं या सगळ्या गोष्टीपेक्षा याच्या मागच जर हा या तालुक्याने विचार केला असता, आपल्या नेत्यांनी विचार केला असता की उजनीचं धरण भरल्यानंतर जवळजवळ 100 ते 150 TMC पाणी हे समुद्राला वाहून जात आहे. याच्यावर जर आपण ही योजना कार्यान्वित केली तर ऑक्टोबरपर्यंत तुमच्या या सर्व गावांना, सर्व पाझर तलाव, बंधारे या सगळ्यांना पाणी भरून उरेल एवढं पाणी उजनीतून समुद्राला वाहून जात आहे. आणि म्हणून आम्ही आता शासनाला दुसरी मागणी केलेली आहे की कुकडीच्या पाण्याचा कागदोपत्री सगळा प्रवास होईपर्यंत आम्हाला उजनीमधून जे समुद्राला वाहून जात आहे पाणी त्याच्यावरती ही योजना कार्यान्वित करून द्या.
ग्रामस्थांना तुम्ही एक लक्षात घ्या की याच्यामध्ये जो 400 कोटीचा खर्च आहे तो शासनाकडे तयार आहे. पाटबंधारे खात्याचं 12,000 कोटीचं बजेट आहे दरवर्षीचं, त्यापैकी 6,000 कोटीच रुपये खर्च होतात, 6,000 कोटी रुपये शिल्लक आहेत. त्यामुळे पैसा नाही हाही विषय नाही. दुसरी गोष्ट राहिली, हे किती दिवसात पूर्ण होईल. ही एवढी छोटी योजना आहे, एवढं साधं काम आहे की हे तुम्हाला सांगतो, मंजूर जाऊन याला पैसे दिल्यानंतर हे एक वर्षाच्या आत तुमच्या शेतामध्ये पाणी येईल, एवढी ही फास्ट होणारी योजना आहे. आणि म्हणून आम्ही यांना हे सगळं सुचवलेलं आहे, याच्यामध्ये लक्ष घाला म्हणून आमचा प्रयत्न चालू आहे. पण समजा शासनाने तातडीने याच्यामध्ये लक्ष घातलं नाही तर आम्ही आता ठरवलं की यांची वाट बघत बसायचं नाही किंवा यांच्या विश्वावर विश्वास ठेवून अजून 10 वर्ष 20 वर्ष घालवायची नाही. मग आम्ही 40 सरपंचांनी आणि त्याच्यामध्ये अजून 10-15 सरपंच ऍड होत आहेत, तर या सगळ्या सरपंचांनी निर्णय घेतलाय, ग्रामस्थांनी निर्णय घेतलाय, प्रत्येक गावाने निर्णय घेतलाय की आता जर तुम्ही आम्हाला या लोकसभेच्या आचारसंहितेपूर्वी या 4-5 दिवसामध्ये याची मंजुरी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये दिली नाही तर आम्ही लोकसभेच्या मतदानावर बहिष्कार घालणार आणि ही सर्व गावं मतदान करणार नाही. हे मतदान नाही केल्यानंतर काही होईल ते तुम्हाला 2 मिनिटात सांगतो की आपण जर मतदानावर बहिष्कार घातला तर ही बातमी महाराष्ट्र सरकारमध्ये नव्हे तर दिल्लीपर्यंत जाणार आहे, ही जगामध्ये पसरणार आहे. कारण मतदान न करणे हा लोकशाहीचा अपमान आहे किंवा लोकशाहीचा असमर्थता आहे, म्हणून याच्यावर फार मोठी कारवाई होते. आणि आपला हा जर एक बहिष्कार झाला तर माझ्या माहितीप्रमाणे विधानसभेच्या मतदानापूर्वी या योजनेचं काम सुरू झालेलं दिसेल आणि तुमचं हे जे माळरान दिसतंय ते एक वर्षानंतर नंदनवन व्हायला सुरुवात होईल. म्हणून आपण सर्वांनी एकत्र राहून याच्यामध्ये आपण सर्वांनी सहभागी होणं गरजेचं आहे. थोडंसं काम आहे, जास्त नाहीये, पण थोडक्यात हे होणार आहे. म्हणून तुम्ही सर्वांनी एकत्र या आणि आमच्याबरोबर आम्हाला साथ द्या. आम्ही सर्व राजकारण सोडून सर्व सरपंच एकत्र आलेलो आहोत आणि हे फक्त एकाच कामासाठी आलोय, फक्त पाणी. पाणी द्या तर मतदान घ्या, नाही पाणी नाही दिलं तर आम्ही मतदान देणार नाही. अशा प्रकारचा लढा आपल्याला आता अंतिम टप्प्यात आलेला आहे आणि तो अंतिम टप्प्यातला लढा यशस्वी करायचा आहे. म्हणून मी तुमचे पुन्हा एकदा तुम्हाला विनंती करतो, सोमवारी सकाळी 10 वाजता करमाळा येथील महात्मा गांधी पुतळ्यापासून तहसीलदार कचेरीवरती आपण सर्व गावांचा मिळून एक मोर्चा काढणार आहोत. तो भव्यदिव्य होण्यासाठी तुम्ही ग्रामस्थांनी त्या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हा आणि आम्हाला या पाणी आणण्यासाठी तुम्ही संपूर्ण सहकार्य द्या, एवढीच शेवटची कळकळीची विनंती करून मी माझे 2 शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रमाणे त्याबरोबर आदरणीय दादा तुम्ही आला, मी वंजारवाडीकरांच्या वतीनं तुम्हाला आश्वस्त करतो की नक्कीच आमच्या मोठ्या संख्येनं सोमवारी तर लोक येतीलच, परंतु येणाऱ्या निवडणुकीत एकही मत या वंजारवाडीतून या मतपेटीमध्ये जाणार नाही अशा प्रकारची ग्वाही या सर्व लोकांना साक्षी ठेवून तुम्हाला देतो. आणि मतपेट्या रिकाम्या लावूनच येणाऱ्या विधानसभेच्या अगोदर आपण ही योजना मार्गी लावल्याशिवाय आपण राहणार नाही अशा प्रकारचं तुम्हाला अभिवचन या ठिकाणी मी देतो. आपण आला त्याबद्दल पुन्हा एकदा आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.